हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा. सर्वात आधी तुम्हाला हॅप्पी इंडिपेंडन्स डे, श्री स्वामी समर्थ गुरुवारी आल्याबद्दल. आणि हॅप इंडिपेंडन्स डे असल्यामुळे आपण चाललेलो आहे मुलांच्या शाळेत. मुलांची तयारी वगैरे माझी चालू आहे. पहिले तर माझी पूजा वगैरे करून झाली. ब्लॉग कंटिन्यू करा, समजेल पुढे तुम्हाला. इकडे बघा, पूजा करून झालेली आहे माझी सकाळी. आणि तुम्हाला तुमचे दिवस आठवले असतील किंवा आपल्या सर्वांनाच आपल्या शाळेचे दिवस आठवतात. शहरातल्या मुलांना एवढी काही अशी खास अशी गंमत वाटत नाही, पण जी गावाकडे जी शाळेची मज्जा असते ना, ती काहीच नाही आहे. एकदम आपल्याला पहिलीपासून ते पूर्ण दहावीपर्यंतचे दिवस पटकन असे डोळ्यासमोर येऊन जातात. खूप छान वाटतं. आणि तेच आता परत ते अनुभवायला शाळेत जावं लागेल. मी तिकडे राहत होते तिथे सोसायटीमध्ये झेंडा फडकवायचे किंवा ध्वजारोहण करायचे, पण इथे जे आम्ही रूम चेंज केले मग तिकडे ध्वजारोहण वगैरे होत नाही. तर मी म्हटलं चला जाऊया मुलांच्या शाळेत डायरेक्ट. तर बघा, आम्ही इथे शाळेत आलेलो आहे. तुम्हाला शाळेचं नाव दिसत असेल. मस्त असं इकडे झेंडे वगैरे लावून घेतले, तिरंगा आपला. शाळेचं नाव दिसत असेल तुम्हाला. तुमची मुलं विके स्कूलमध्ये आहेत का किंवा मराठी मीडियमला आहेत का सेमीला आहेत? इकडे इकडे बघा, इंग्लिश मीडियमच्या इथे खूप सारे असे प्रत्येक खिडकीवरती असं तिरंगा फडकवलेला आहे. छान वाटतं परत एकदा असं. मी फर्स्ट टाईम म्हणजे पंधरा ऑगस्टला गेलेले इथे. कधी जात नव्हते मी, त्यांचे पप्पा त्यांनाच घेऊन जायचे मुलांना. तुम्हाला इकडे दिसत असेल. छान वाटलं मलाही जाऊन. तुम्ही ध्वजारोहणला गेला का, सोसायटीत केला का कुठे गेला? गावी असाल तर खूप छान. इकडे सगळं शिक्षक स्टाफ उभा आहे, पुढं मुले आहेत, मॅमचं भाषण चालू आहे, मुख्याध्यापिका मॅमचं. आणि अशा पद्धतीने इथे ध्वजारोहण केलेलं आहे. इथे म्हणजे ही कन्या स्कूल आणि इकडे विके स्कूल असे दोन स्कूल आहेत. तुम्हाला दोन्हीकडचंही मी ध्वजारोहण दाखवते. हे बघा, इकडे हे कन्या स्कूल आहे. ती आर एस पीच्या मुली आहेत, त्या व्हाईट ड्रेसमध्ये ज्या आहेत त्या. इकडे असे पालकवर्गसुद्धा आहेत. एका लाईनमध्ये असे उभे आहेत मोठ्या मुले. हे इकडे एक ते चारचे वर्ग आहेत. ते बघा लाईनमध्ये मुलं कशी उभं राहतात. सरांचं तिकडे चालू आहे मुलांना उभं करायचं वगैरे. आणि इकडे जास्त पाऊस असल्यामुळे ग्राउंडवर चिखल होता थोडंसं. त्या दिवशी काल असं तर पाऊस नव्हता असा.
तरी जस बघा इकडे मुलांना उभं करतात. इकडे सावधान विश्राम असं परेड चालू आहेत. मॅम तिकडं माईकवरती बोलतायत. आणि ते बघा आपलं ध्वजारोहण चालू आहे आणि झेंडा फडकवलेले. इथले माजी आमदार आहेत पनवेलचे. इकडे आहे एक ते चारचा शिक्षक वर्गाचा स्टाफ आहे कन्या स्कूलचा. त्याच्यानंतर झेंडा वगैरे झाल्यानंतर आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. तिथे व्हिडिओ वगैरे नाही केला. तुम्हाला मेहंदीचे थोडे फोटो टाकले मी, मेहंदी काढलेले. मेहंदी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही परत निघालो आहे, बाईकवरती गेलेलो आम्ही, पाऊस वगैरे नव्हता. तर बघा इकडे मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. हे लोकेशन तुम्हाला माहिती असेल तर जरूर मला कमेंटमध्ये सांगा. तर गाईज आता आम्ही घरी आलो आहे, कपडे वगैरे चेंज केलेत. आणि ब्लॉग आवडला का तुम्हाला, शाळेची आठवण आली का? ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.